नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी, मस्त अशी महाराष्ट्रीयन स्टाईल आपला मसाले भात बनवायचे आपल्याला. मस्त मार्केटमध्ये हिरवेगार वाटाणे वगैरे आलेले आणि आपण हिवाळ्यात तर खूप वेळा आठवड्यातनं एकदा दोनदा म्हटलं तरी मसाले भात करतच असतो. तर हाच मसाले भात अगदी आपण लग्नात वगैरे खातो तसा मसाले भात आपल्याला आज बनवायचा. तर चला सुरुवात करूया. तर मसाले भात करायचा आहे, तर त्यासाठी मी हे कोलम तांदूळ घेतलेले आहेत. सुरती कोलम म्हणतात तो कोलम तांदूळ घेतलेला आहे. कोलम तांदळामध्ये खूप प्रकार आहेत, त्यातला कुठलाही तुम्हाला आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. अगदी इंद्रायणी तांदळाचा सुद्धा भात छान लागतो. तर तुमच्या आवडीने कुठलेही तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये घालण्यासाठी नेहमीच आपला मसाले भातामध्ये घालतात तेच आले लसूण पेस्ट, कांदा घेतला एक कापून मी बघा उभा, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, टोमॅटो एक कापून घेतलाय मीडियम साईजचा, कढीपत्ता घेतलाय, हिरव्या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी 3 घेतलेले आहेत. तुम्ही तिखट खाणारे असाल जास्त तर जास्त घेऊ शकता. एक मीडियम साईजचा बटाटा कापून घेतलाय, साली काढलेले नाहीयेत, तुम्ही साली काढून घेऊ शकता. दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत बघा, दिसत असेल तुम्हाला. 4 मिरे घेतले, 2 लवंगा घेतलेले आहेत, थोडंसं तमालपत्र घेतलंय. मटार पाहिजेच आपल्याला, मसाले भातात मटार घातलाच पाहिजे नाही का, त्याशिवाय तर मसाले भात छान वाटणार नाही. तर वांग टोमॅटो सॉरी वांग घालतात, बटाटा घालतात, मटार घालतात, तोंडली घालतात, गाजर वगैरे खूप सारे भाजी घातल्या जातात. तर तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही भाज्या घालायच्या. तर मी मटार घालणार आहे आणि बटाटा घालणार आहे. याशिवाय फोडणीचं साहित्य आपल्याला लागणार, याशिवाय आपल्याला फोडणीचं साहित्य लागेल ते. चला तर सुरुवात करूया. गॅसवर त्याचं एक पसरट भांडं ठेवलंय, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण आपण या भांड्यामध्ये करूया. तेल घालायचंय, मसाले भाताला तेल कमी घालायचं नाही, नाहीतर मसाले भात छान होत नाही. 3 चमचे मी तेल घातलेले, किटलीतले जे चमचे असतात ते मी 3 भरून घातलेले. थोडंसं आणखी पण घालूया, आणखी मी अर्धा चमचा घातला. तेलाशिवाय मसाले भात छान लागत नाही, म्हणजे खूप अगदी नाही सरबरीत तेल घालायचं, पण कमी पण पडू द्यायचं नाही. कोरडा कोरडा मसाले भात होतो मग चांगला होत लागत नाही तो. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर पहिल्यांदा फोडणीचं साहित्य घालायचं आपल्याला. मोहरी घालणार आहे मी आधी, आता मी अंदाजे हाताने घालणार आहे, अर्धा चमचा किंवा 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा घातलेली आहे मी, कारण आपला भात जास्त नाही.
थोडेसे जिरे घालूया, अर्धा चमचा मी जिरे घातलेले. आता घालूया कांदा. तेल गरम झाल्यानंतर गॅस मिडियम करायचा. तमालपत्र आणि खडे मसाले आहेत ते घालूया त्याच्यामध्ये. लहान मुलं खाणार असतील तर खडे मसाले नाही घातला तरी चालणार. मिरच्या आहेत त्या घालूया. मध्ये मी मिरच्या काप पोट फोडून घेतलेले मिरच्याचं किंवा चिरा देऊन घेतलेले. 3 मिरच्या घातलेल्या आहेत आपण. तिखट आहेत मिरच्या त्यामुळे मी कमी घातलेले. याच्या आपल्याला लाल तिखट घालायचंच आहे. आपण कढीपत्ता घेतला होता तो घालायचा आहे. कढीपत्त्याशिवाय मसाले भात छान होत नाही, कढीपत्ता नक्की घालायचा. कांदा पण आपला छान तळत आलेला आहे. टोमॅटो घालूया आपण आता त्याच्यामध्ये. हिंग राहिलेले आपलं हिंग घालूया थोडस. पाव चमचा हिंग घातलेले मी. त्याच्यामध्येच आपण घालूया बटाटा. म्हणजे बटाटा भाज्या ज्या आहेत आपल्या छान परतल्या जातील तेलावरती. मटार आहेत ते पण घालूया. हळद घालूया थोडीशी, अर्धा चमचा हळद घालणार आहे मी. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी याच्यावरती. छान कोथिंबीरचा सुगंध येतो त्याच्यामध्ये, त्यामुळे आत्ता घालणार आहे. आणखी वरतून आपण थोडीशी घालायची आहे. आले लसणाची पेस्ट घालूया. आता हे कोण घालतं कोण नाही घालत, पण छान टेस्ट येते. हे बघा, 1 चमचा आपण घालूया आले लसणाची पेस्ट. कोणी कोणी बिना कांदा लसणाचं पण बनवतात.
लाल तिखट घालूया 1 चमचाभर. हे बघा, आता कसं लहान मुलं वगैरे असतील तर कमी घातलं तरी चालणार आहे. थोडंसं धने जिरे पावडर आहे माझ्याकडे तरी घालणार आहे, असेल तर घालायचे, नसेल तर नाही घालायचे. सगळा मसाला मिक्स करू, जो हे भाज्या वगैरे आहेत आणि जो मसाला आहे तो सगळा मिक्स करून घेऊया. थोडासा मी आता याच्यामध्ये गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला असेल तर 1 चमचाभर घालायचे. तोही आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालणार. थोडंसं पाणी घालणार आहे मी. मीठ घालूया आपण, म्हणजे सगळ्या भाज्याला पण मीठ लागेल. तांदळाच्या मापाने बरोबर मीठ घालायचे आपल्याला. किंचितसं पाणी घालूया आपण. चला मिनिटभर झालेलं आहे, बघूया आपण. मस्त वाफ आलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही वांग पण घालू शकता एक कापून. वांग्याने पण छान वांगे भात होतो छान तयार. चला आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. मीठ तर वगैरे मीठ घातलेले आहे, मसाले झालेले, पण दीडपट पाणी घालायचे. बघा 1 वाटी घातलेले, आणखी अर्धी वाटी घातलेले. गॅस करायचा आहे मोठा. आणि आता आपण तांदूळ धुवून घ्यायचे, त्याच्यावरती झाकूया आता आपण. बघा या पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. जो आपण मसाले भात करतोय, आपण फोडणी करून घेतलेलं आहे पाणी. कोणी कोणी तांदूळ त्याच्यामध्येच भाजून पाणी घालतात, पण मी ह्या पद्धतीने करते. तर हे माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगेल. चला, उकळी आली की तांदूळ मी धुवून घेतलेले सोडायचे. आपण दीडपट पाणी घातलेले. तांदूळ खूप जुने असतील तर पाणी थोडंसं लागू शकतं ना. गॅस मी मोठाच ठेवलेला, बारीक केलेला नाही. बघायला उकळी आलेली आहे. तांदूळ घातल्यानंतर असं चमच्याने त्याला हलवायचं, नाही तर तांदळाचे असे गाठी होऊन बसतात. आता गॅस 2 मिनिटं तरी आपण असंच मोठा ठेवायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणखी आपण.
2 मिनिटं असं शिजू द्यायचंय. नंतर ना जरा पाणी कमी झालं गॅस मग नंतर ना बारीक करायचं. बघा 2 मिनिटं झालेली आहेत आणि पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. तांदूळ पुन्हा आपण हलवून घ्यायचे तसे. गॅस मोठाच आहे बरं का. आता आपण करूया गॅस बारीक. पाणी आटलेले बघायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस करायचंय बारीक आणि चांगलं 7 ते 8 मिनिटं चांगला आपण बारीक गॅसवरती आणि वाफेवरती त्याला भाताला शिजू द्यायचं. आधीमध्ये आपण हे चेक करायचंय, भात खाली लागला नाही पाहिजे आपल्याला, तर चमच्याने तो हलवायचा आहे. एक 7 ते 8 मिनिटं आपण बारीक गॅस करून ठेवायचं. पाणी लागलं तर थोडंसं पाणी पण घालायचं. तर चला बघूया भात आपला झालाय का. गॅस मी बंद केलेला आहे, भात शिजलेला आहे. आता आपण ह्या गरम गरम भातावरती 2 चमचे घालायचे आहे तूप. वरतून जो भात आहे ना तसं कोरडा कोरडा दिसत नाही, छान असा मौसूद असा भात होतो आपला. मस्त असा फडफडीत भात झालेला आहे आपला. चला आता सर्व करून घ्यायचंय आपल्याला. तर बघा मस्त असा आपण लग्नामध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये खातो असा मसाले भात आहे तयार. किती सुंदर झालाय बघा आणि फडफडीत झालेला आहे मस्त अगदी. जर तुम्हाला चिकट भात आवडत असेल तर इंद्रायणी तांदळाचा करायचा, सुगंध पण येतो छान आणि मस्त चिकट पण होतो. कोणा कोणाला आवडत होतो तसा मौसूद असा तर त्यांनी तसं खायचं. आणि फडफडीत जर आवडत असेल तर हा कोलम तांदूळ असतो त्यांनी हा भात करायचा, मस्त होतो बघा. किती सुंदर झालाय बघा मस्त असा मसाले भात. ह्या हिवाळ्याच्या दिवसात नक्कीच केलाच पाहिजे, नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करायचंय आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचंय. बघा मसाले भात खूप छान झालेली आहे रेसिपी, सुगंध तर इतका सुटलेला आहे मस्त अगदी. आणि खूप किती 10 मिनिटातच होते, जास्त वेळ लागत नाही.